नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे काही जे कार्यकर्ते आहेत किंवा कर्मचारी आहेत ते अ, इथे धरणे करण्यासाठी बसलेले आहेत. त्यांच्या काही मागण्या आहेत. नेमक्या काय मागण्या आहेत आपण हे त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. अ, ह्यातल्या काही कर्मचाऱ्यांशी आपण अ, संवाद साधणार आहोत. नमस्कार, अ, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव तेजल संखे.
बरं, अ, काय मागण्या आहेत आपल्या, काय सांगाल?
आम्ही महात्मा ज्योतिबा फुले आणि आयुष्यमान भारत याच्यामध्ये आरोग्य मित्र म्हणून काम करतोय.
हां.
आमची फक्त एकच मागणी आहे की पगारवाढ व्हायला पाहिजे.
हं.
दरवर्षी आम्हाला दहा टक्क्याप्रमाणे पगारात वाढ झाली झाली पाहिजे. त्यासाठी आज आम्ही उपोषणाला बसलो आहे.
बरं, या संदर्भात अ, संबंधित अधिकाऱ्यांना काही तुम्ही निवेदन दिलं होतं का आधी पगारवाढी संदर्भात?
हो, आम्ही निवेदन दिलं होतं. बारा तारखेला आमची बैठक, बारा तारखेला आम्ही संप जो करणार होते, तर सात तारखेला आमची मीटिंग झाली होती.
हां.
त्या सात तारखेच्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं गेलं की तुम्ही अजून आम्हाला दहा दिवस वाढवून द्या, त्यानंतर तुमचं निवेदन आम्ही पुढे हे करू, विचार करू.
बरं. हं.
त्यांनी दहा दिवस वाढून घेऊन अठरा तारखेला हा आम्ही संप जाहीर केला आहे.
हं.
कारण की अठरा तारखेच्या जो सतरा तारखेला जो निर्णय होणार होता त्यात आमच्या पगारासंदर्भात होणार होता.
हां. बरं.
त्यांनी पगारवाढमध्ये फक्त दहा टक्के पग म्हणजे दहा टक्के पगारवाढ होणार आहे. ती कशी होणार आहे शासनाच्या जी आरनुसार, ती आम्हाला मान्य नाही आहे. आणि आम्हाला जो किमान वेतन मिळालं पाहिजे ते अजून सध्या तरी त्यांनी वाढवलं नाही आहे.
हं. हां, बरं. अ, या संदर्भात आणखी आज अ, या दोन तीन दिवसात जे तुम्ही आता बसलेले आहात त्या दोन तीन दिवसात कोणी भेट बरं.
आम्हाला जवळजवळ आज तीन दिवस झालेले आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही संपावर बसणार आहोत.
बरं, या तीन दिवसामध्ये कोणी सरकारी कर्मचारी तुमचे वरिष्ठ तुम्हाला येऊन भेटलेत का?
आम्हाला आमची डिस्ट्रिक्ट टीमचे लोक येऊन भेटले, त्यांनी मनमानी केली आमची.
हां.
त्यांनी सांगायचा प्रयत्न केला की तुम्ही जॉईंट व्हा, तुमचं काही होणार नाही आहे या संघटनेतून. पण आम्हाला तशा पोकळ आश्वासन नको हवेत. त्यांनी आमच्या मागण्या काय आहेत ते अजून त्यांनी आम्हाला पूर्णपणे केलेलं नाही.
बरं, साधारण आपल्या संघटनेमध्ये किती कर्मचारी आहेत?
आमचे साधारण आता छत्तीस आरोग्य मित्र सर जॉईंट आहे जुने, त्यातल्या पण संघटनेमध्ये आम्ही जवळजवळ वीस आरोग्य मित्र जॉईंट आहे.
बरं. बरं, काय अपेक्षा आहेत आणखी? अ, हे जर समजा असंच चालू राहिलं तर तुम्ही हे बेमुदत जे किंवा जे धरणे आंदोलन आहे ते कंटिन्यू ठेवणार आहात का?
आमच्या जर मागण्या मान्य झाल्या, सेतू संघटनेमार्फत त्यांनी जर त्या बैठक घेऊन त्यांनी जर तो निर्णय पास केला, सेतू संघटनेमार्फत जर आमचे जे कराड सर आहे जे आम्हाला पुढचा आदेश देणार आहे तोपर्यंत आम्हाला आम्ही संप करतच राहणार आहोत.
हां. हां. बरं, ठीक. धन्यवाद, तुम्ही मशालशी संवाद साधला. अ, प्रेक्षको, आपण पाहिलंच असेल, हे जे काही कर्मचारी आहेत यांच्या या मागण्या आहेत. कंपनी तुपाशी, आरोग्य मित्र उपाशी, पगार आधा काम जादा, अशा पद्धतीचे हे
झालीच पाहिजे,
या
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, पगारवाढ झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, पगारवाढ झालीच पाहिजे.
आपण ऐकलंच असेल, अ, काही घोषणा या अ, कर्मचाऱ्यांनी दिलेल्या आहेत. आणखी या संदर्भात काही निर्णय होणार आहेत का हे आपण पाहणारच आहोत. त्यासाठी पाहत राहा MASHAL news network.